तर गाईज, कसे आहेत तुम्ही सगळे? चांगले आहेत का? चांगलेच राहा. तर स्वागत आहे तुमचं आमच्या मिनी ब्लॉग मध्ये.
हा.
तर आज आम्ही आलोय आमच्या खूप दिवसानंतर मंडळापाशी.
ओके.
तर आमचा गणपती बसून झालाय हे तुम्हाला अक्षुदादांनी सांगितलंच असेल.
नाही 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 सांगितलं.
ठीक आहे, तर आम्ही ब- बघू शकता तुम्ही आम्ही कसं काम केलेलं आहे.
कसं?
गेट हे गेट लावलेला आहे, चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आम्ही.
हम्म.
आणि आता आम्ही इथेच गणपती, आता थोड्या दिवसांनी आम्ही इथे.
एक मिनिट, हा व्हिडिओ मध्ये मागचा कोण आहे मुलगा?
अरे यार,
अरे हा कोण आहे?
आरुष
आरुष
viral gamer.
Viral gamer आहेस का तू? अरे पण मी तर ओळखत नाही याला.
ए काय वाटतोय चक्षू दादा, मी ओळखतो तुला.
तर यांनी डोरेमॉनचं टी शर्ट घातलंय.
तू ओळखतोस मला? ये फ्रेम मध्ये, फ्रेम मध्ये. ओके, तर हा आरुष बोलत आहे की तो आपल्या सर्वांना ओळखतो.
डोरेमॉन.
तर तू तुझी ओळख सांग आरुष.
गाईस
हम्म. सांग ना, हसतोय काय?
यांनी गोल्डन वॉच लावली, हे बघा गोल्डन वॉच
वॉच लावली का हातात वेअर केले?
घातली घातली.
हा घातले. बोल
काय काय बोलू?
बोल ना काय पण, ओळखतोस ना तू आम्हाला?
ओळखतोच म्हणजे तू मला ओळखतो. तुम्ही तुम्ही दोघे नाटकीगिरी करायला लागले.
ओके, तर तुझ्या मनात जे येईल ते बोल.
बोल बोल. तर काही जो काहीच बोलत नाहीये.
Welcome to the Chakre gamer.
तर पाहू शकता आरुष हा स्वतःच प्रमोशन करतोय, कारण आरुषचं चॅनल आहे चक्रे गेमर्स. ओके, व त्यावर याचे आहेत माइनक्राफ्ट गेमिंगचे व्हिडिओज.
Chakre gamer thirty.
आता विशू तू बोल.
तर बऱ्याच दिवसांनी आम्ही ब्लॉग पण बनवला आहे, खूप दिवसांनी.
हम्म.
म्हणजे मी मी पण, तुम्ही बनवलाय का खूप दिवसांनी?
हो, आजच.
अं, आणि मी आम्ही बऱ्याच दिवसांनी नाही आलो ब्लॉग मध्ये, कारण मंडळाचं काम होतं, पेपर होते, परीक्षा होते ना.
हा,
मग आज सगळ्यांची परीक्षा बिरीक्षा संपलेल्या आहेत, तर आपण आजपासून ब्लॉग बनायला स्टार्ट करूया. आम्ही स्टार्ट करणार आहेत. तर तुम्ही चॅनलला लाईक करत राहा आणि असंच सपोर्ट करत राहा.
व इथून पुढे आपल्या चॅनलवर रोज नवनवीन व्हिडिओ येणार आहेत.
नाहीतर
त्याच्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
अजून बेल आयकॉनला पण दाबा.
बेल आयकॉनला प्रेस करा.
Bell icon.
तर ठीक आहे, बाय बाय. इथून पुढे तुम्ही सपोर्ट करा व आपले व्हिडिओ हे कंटिन्यू येणार आहेत.
तर मग भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. Good night सगळ्यांना.
Bye bye.
बाय.